श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरूचरित्राचा हा जो अध्याय आहे त्याच्या वाचल्याने आपलं नवस हे पूर्ण होतच होतं. आपली जी काही मनामध्ये इच्छा असते, आपली जी काही मनोकामना असते ती पूर्ण ही होतेच होते. हा माझा स्व अनुभव आहे. तर गुरूचरित्र, आता गुरुचरित्राचं जर निष्ठापूर्वक पारायण केलं तर अनुभूतीपूर्वक असा साक्षात्कार हा होत असतो. हे या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादींनी ग्रस्त असलेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना, तसेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी जर असतील तर तर त्या अडचणीतून जर मार्ग काढायचा असेल तर गुरूचरित्र हे सगळ्यात मोठं असं शस्त्र आहे. परंतु गुरुचरित्राचं जर पारायण करायचं म्हटलं तर या पारायणाचे बहुत सारे असे नियम आहेत आणि ते नियम काही लोकांना पाळणं शक्य होत नाही. कामाधंद्यानिमित्त म्हणा, त्या लोकांना असा वेळ मिळत नाही. तर त्यासाठी गुरुचरित्राचे प्र जे काही अध्याय आहेत, म्हणजे जेवढे अध्याय आहेत त्यातील प्रत्येक अध्यायाचं विशिष्ट असं एक महत्त्व आहे. म्हणजे प्रत्येक अध्यायाच्या वाचनामुळं एक विशिष्ट अशी फलश्रुती येत असते. आता गुरुचरित्राच्या वाचनामुळं शारीरिक आणि मानसिक असं आरोग्य सुधारतं, बहुतांश इच्छापूर्ती होते, सकारात्मक आणि शांतता ही आपल्याला मिळत असते. तसंच याच्या नियमित पठणामुळे आपल्याला समृद्धी लाभते, गुरुलाभ होतो. आणि या गुरुचरित्रातील काही अध्याय असे आहेत की ज्यांची फलश्रुती जी आहे त्यांच्या पठणामुळे आपल्याला तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेतल्याचं पुण्य मिळतं. आता लोकांना ही जे अध्याय आहेत ते प्रत्येक अध्यायाचं प्रत्येकाची अशी ही फलश्रुती आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत असा कोणता अध्याय आहे की ज्याच्या नियमित वाचनाने आपली मनोकामना किंवा आपलं नवस असं हे पूर्ण होतं. तसंच आपल्यावर जर चोरीचे आरोप असतील तर ते देखील या अध्यायाच्या वाचनामुळे दूर होतात. तर हा जो अध्याय आहे त्याची ह्या वाचनाची सुरुवात करताना आपल्याला संकल्प घेऊन या अध्यायाची वाचनाची सुरुवात करायची आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, कुठलीही सेवा करायची असेल तर संकल्प हा महत्त्वाचा असतो. तर तुम्ही या अध्यायाचं वाचन जे आहे ते कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. शक्यतो सलग एकवीस दिवस या अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. एखादी अडचण आली असेल किंवा सु सुतक वगैरे आलं तर तुम्ही हा एक खंडित करू शकता, पण तिथून पुढे तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं आहे. तर असा कोणता अध्याय आहे तर तो अध्याय आहे गुरुचरित्रातील दहावा अध्याय. हो मित्रांनो, तर गुरुचरित्रातील हा जो दहावा अध्याय आहे त्या अध्यायाचं पठण केल्यामुळे आपले नवस पूर्ण होतात आणि चोरीचे आरोप हे दूर होतात. तर तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या म्हणजे एका विशिष्ट वेळी दररोज या अध्यायाचं पठण करायला सुरुवात करा. तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.